पाठीमागं गेलो मी, सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या की हे इतक्या भयानक वेदना होत होत्या मला तिथं की त्यांनी ही घटना घडू द्यायला नव्हती पाहिजे.
माझ्या माहीत नाही सरकार कधी न्याय देतात नाही का. माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात.
जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही, असा निर्धार मृत Santosh Deshmukh यांच्या बहिणीने केलाय. प्रियंका चौधरी या पंढरपूर इथं विठुरायाच्या दर्शनासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय. एकीकडे Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे, न्यायालयात सुनावणीही सुरू झाली आहे, पण न्याय कधी मिळणार याचं उत्तर अजूनही मिळत नाहीये. नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्ह्यातल्या मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला आता सहा महिने पूर्ण होत आलेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. sarpanch santosh deshmukh यांचा आधी अपहरण झालं आणि नंतर खून करण्यात आला. sarpanch santosh deshmukh यांचा भाऊ dhananjay deshmukh यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात या प्रकरणात पहिला गुन्हा दाखल झाला. यावेळी सहा जणांविरोधात गुन्हा नोंदवला गेला, पण अटक झाली नाही. त्यानंतर दोषी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी तब्बल बारा तास राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं गेलं. त्यावेळी पहिल्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली. मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलं आणि sarpanch santosh deshmukh यांच्या मृतदेहावर चोवीस तासांनंतर अंत्यसंस्कार झाले. त्यानंतर या प्रकरणात आणखी काही जणांना अटक करण्यात आली. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. हे सगळं सांगण्यामागचं कारण म्हणजे Santosh Deshmukh यांची हत्या आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबाला न्याय मागण्यासाठी करावा लागलेला संघर्ष किती त्रासदायक आहे हे यावरून दिसून येत आहे. एकीकडे dhananjay deshmukh कुटुंबासह कधी मुख्यमंत्र्यांकडे न्यायासाठी फेऱ्या घालतायत तर कधी रस्त्यावर उतरून आरोपींच्या अटकेसाठी आंदोलन करतायत. या सगळ्या संघर्षात बहीण प्रियांका चौधरीही त्यांच्यासोबत उभ्या आहेत. पण आता त्यांनी भावासाठी एक निर्धार केलाय. मृत Santosh Deshmukh यांच्या भगिनी प्रियांका चौधरी या आज पंढरपूर इथं आल्या होत्या. त्यांनी विठुरायाचं दर्शन घेतलं आणि न्यायासाठी विठुरायाच्या चरणी साकडंही घातलं. त्याचवेळी त्यांनी एक निर्धारही केला. त्या म्हणाल्या, जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. ऐकूया त्या नेमकं काय म्हणाल्या.
मी प्रियंका प्रताप चौधरी, संतोष देशमुखची बहीण. माझ्या भावाचा खून नऊ डिसेंबरला झाला. तेव्हापासून आम्ही म्हणजे मी चप्पल सोडलेली आहे. माझ्या माहीत नाही सरकार कधी न्याय देतात नाही का. मग मी विठ्ठलाला साकडं घालायला आले की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आज मी चप्पल पाहिजे, मला किती वेदना होतात, माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात. मी विठ्ठलाला सांगितलं लवकरात लवकर न्याय मिळू दे, म्हणजे माझ्या भावाचे लेकरं जरा थोडेफार शिकतील तर.
विठ्ठलच्या एवढीच प्रयत्न प्रतिज्ञा माझी. सरकारवर विश्वास आहे, लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा.
एकीकडे बहीण प्रियंका यांनी अनवाणी चालण्याचा निर्धार केलाय, तर दुसरीकडे dhananjay deshmukh न्यायासाठी कोर्टाच्या दाराकडे डोळे लावून बसलेत. हत्या प्रकरणाची सुनावणी न्यायालयात सुरू आहे, पण ही सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करावी अशी मागणी dhananjay deshmukh यांनी केली आहे.
सुनावणीची त्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला माहिती ज्या काही माहिती करून घ्यायच्या गोष्टी होत्या त्या तुम्ही त्यांच्या जी पत्रकार परिषद घेतली त्यातून तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत. यापेक्षा मला वेगळं त्यांच्यासोबत काही चर्चाही झाली नाही. तीच चर्चा तुम्हाला जे सांगितलं ती चर्चा.
आज तुम्ही खरं तर हिअरिंगच्या दरम्यान कोर्टामध्ये स्वतः हे होता. माझ्या माहितीने तुम्ही आज पहिल्यांदाच हे सगळं युक्तिवाद ऐकलेलं आहे.
हो हो.
अं, कसं म्हणजे काय भावना होत्या तुमच्या त्या दरम्यान?
पाठीमागं गेलो मी, सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या की हे इतक्या भयानक वेदना होत होत्या मला तिथं, कारण का जे आरोपी होते त्या आरोपीनं खरंच विचार करायला पाहिजे होता की ही घटना घडताना की त्यांनी ही घटना घडू द्यायला नव्हती पाहिजे. अत्यंत चुकीची घटना यांनी केलेली आहे आणि तिथं माझी बसण्याची मानसिकता नव्हती. मला असं वाटत होतं की आपण तिथून निघून यावं आणि कोर्टात ज्या काही आज गोष्टी झाल्या त्या आज असं वाटत होतं की आपल्याला ही चार्जशीट फ्रेम होईल, पण ते झाले नाही. आरोपीच्या एक नंबरच्या आरोपीनं जो अर्ज दिलेला आहे
त्या संदर्भात विचारतो खरं तर.
त्या त्या संदर्भात आम्ही
त्यांनी एक डिस्चार्ज अप्लिकेशन दिलंय, म्हणजे की त्यांचं म्हणणं असं आहे या धनुभाऊ की ह्या रो त्यांचा रोलच नाही आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांना याच्यामधून वगळावा असा अर्ज दिलेला आहे आणि तो वाल्मिकरांना दिलाय.
हां परंतु हां नाही त्यांनी त्यांनी कुठलाही अर्ज दिला तरी या घटनेचा तपास अजून पूर्ण झालेला नाही आहे. त्याचा घटनेचा तपास चालू आहे. सप्लिमेंटरी चार्जशीट ता म्हणजे होणार आहे अजून आणि त्यांना जे वाटेल ते ते करायला लागले. जे आपले जे वकील साहेब आहेत, सरकारी वकील साहेब निकम साहेब, ते त्याला उत्तर देतील आणि हे न्यायप्रविष्ट जे विषय आहेत सगळे ते त्यांचं काम ते योग्यरित्या करतात.
त्या अर्जाकडे तुम्ही कसं बघता?
अगोदर आमचं फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायची मागणी आहे आणि आम्ही ते देणार आहोत.
की किती काल कालावधीत हा निकाल लागावा असं तुमचं मत आहे?
हे सहा महिन्यात सात महिन्यात हे निकाल लागला पाहिजे आणि लवकरच ह्याचा म्हणजे या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे.
Santosh Deshmukh मस्साजोगचे सरपंच होते. गावासाठी झटणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. त्याच प्रयत्नात त्यांना जीव गमवावा लागला. एकीकडे अटकेत असलेले आरोपींना वाचवण्यासाठी कायद्याच्या पळवाटांचा आधार घेतला जातोय, तर दुसरीकडे संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून हे बहीण भाऊ आपल्या परीनं झटतायत. आता त्यांना कधी न्याय मिळणार हे पाहणंच आपल्या हातात आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.